मला बी जाऊ द्या.
चलो रे, घुसा अंदर एक. क्या ठंडा लग रहा है.
सर, ती बघा पायल कशी बघते.
लोकांच्या पोटावर कशाला पाय द्यायचा आपल्याला? ते मंदिर
अभ्यास करत नाही नाही शाळेत का नाही पाठवत तुला?
काय बनवत भाऊ?
क्लास चालू ना दहावीचा.
तुम्ही काय बनवणार आहात?
बॅग थोडी पाहिजे ती रोशी तर तशी नववीचं पुस्तक आणते.
दिवा बनवायचा? बरं, ठीक.
बरं, दिवा पण बनवून घ्या.
क्लोजअप घ्या, क्लोजअप चांगला आहे. दिवा दिवा. छोटं मडकं बनवू द्या आधी. छोटं मडकं आपलं ते. आता भाजले एक ते आकाशाला ते पाणी भाजायला आपण अशाला वापरतो ना मकर संक्रांतीला. मकर संक्रांतीला, मकर संक्रांतीला वापरतो ना आपण. या प्रत्येक जगात नाव वेगळे असतात, भाषा बदलली, भाग बदलली, नाव बदलतात. झालं, रेडी, तयार.
टाळ्या बजाव ना.
गल्ला.
रोडच्या कडेला जर बसलं तर रोज 1000 रुपये धंदा होता, 1000 रुपये. अरे सर, अवघड काय सर, काय नुकसान काय सर? 2 घंटे तुम्ही फिरले.
अभी तो
राहतो हर्षलला ड्युटी मुंबईला. कुठे? आपल्या आपलं हर्षलून जातो, शिटे घेऊन जातो, जातो, जातो. दिवसभर ड्युटी करतो, वापस आले की ड्युटी घेऊन येतो, परत दोनची ट्रिप मारल्या. काय पाहिजे सांगा तुम्हाला?
तिथून दे की नाही रे म्हणा तो.
किती वेळा दहावीला गेले?
दहावीला वर्गात येत शाळेत येत नाही ना
येत नाही.
पाहिजे तर.
कोपरे का कॉर्नर का नाही?
गल्ला बनवून.
गल्ला गल्ला बनवून दाखव.
पहिले बकरीला त्रास राहिला हो.
जायचं पण नाही.
अरे पस्तीमुळे नशीब लागतं पण गल्ला गल्ला.
आता या मनी बँक पारंपरिक पद्धतीनं मातीची आणि त्याच्यावर आता डिझाईन बनत आहे.
मातीपासून त्याला खूप मागणी सर.
ते माहिती पाहिजे ना, बनवणाऱ्याला माहिती पाहिजे कोणती गोष्ट डिमांडेड नाही.
खूप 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 खूप.
डिझाईन पण.
शक्य नाही सर तुमचं गाव.
आता काय बनवणार आहात?
काय बनवते पोरं हो.
पोरांना नाही माहिती. आता तुमच्या पद्धतीने काहीतरी बनवा.
ते पाणी
अरे पोरांना लोक इसमें खाना खाते थे. ये बर्तन है ना पूरे अपने जर्मन के.
स्वयंपाकाला पण येत होतं ना, स्वयंपाकाला पण तवली मटन तवली गोष्ट याच्यातच वापरतात.
सर आज त्यालाच खूप मागणी आहे सर.
तेच ना.
आज त्यालाच खूप मागणी आहे मार्केटला. दुष्परिणाम काय नाही ना याचे? टाकू ना, टाकू ना.
कोणता हा ना, ते लग्नामध्ये भेटलो होतो ना, आलो होतो आम्ही.
लग्नात भेटल्याचा व्हिडिओ करायला का?
डिझाईन. त्याला खाली बेरिंग असते, बेरिंग.
त्याच्यात पॅक असते का?
आता सर मोटर झाले सर, आता हाताने फिरवत नाही कोणी. मोटर आली घर.
पुन्हा जे बनवायचं त्याच्यानुसार स्पीड घ्यावं लागते ना.
धन्यवाद पिंपरणे साहेब, अतिशय छान तुम्ही विद्यार्थ्यांना माहिती दिली आणि वेगवेगळ्या वस्तू बनवून दाखवल्या मातीच्या.
कप बनाव चाहिए.